नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची 2025 या वर्षाची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. संच सीची ही प्रश्नपत्रिका आहे. पेपर क्रमांक 1 माध्यम मराठी प्रथम भाषा व गणित या विषयावर आधारित पेपर क्रमांक 1 आहे. वेळ हा 11 ते 12:30 देण्यात आलेला आहे आणि एकूण गुण 150 आहेत. पेपर क्रमांक 1 प्रथम भाषा व गणित विषयासाठी आहे आणि पेपर क्रमांक 2 तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणीसाठी आहे. पेपर क्रमांक 2 आपण पुढील तासाला अभ्यासणार आहोत. पहा, ही जरी संच सीची प्रश्नपत्रिका असली तरी संच ए, बी, सी आणि डी या संचातील प्रश्न हे सारखेच असतात, फक्त प्रश्न क्रमांक हे बदललेले असतात. पहा, प्रश्नपत्रिका सोडवण्यापूर्वी काही सूचना दिलेल्या आहेत. ज्यावेळेस प्रश्नपत्रिका मिळते आपण सूचना व्यवस्थित वाचत नाही, त्यामुळे आत्ताच व्हिडिओ थांबवून सूचना व्यवस्थित वाचायच्या आहेत. या प्रश्नपत्रिकेत 2 विभाग आहे. त्यापैकी विभाग 1 मध्ये प्रथम भाषा विषयासाठी 1 ते 25 प्रश्न आणि विभाग 2 मध्ये गणित विषयासाठी 26 ते 75 असे एकूण 75 प्रश्न आहेत. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण देण्यात आलेले आहे. 75 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असा 150 गुणांचा हा पेपर आहे आणि ही प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी एकूण 90 मिनिटांचा कालावधी दिला जाईल, म्हणजे एकूण 1.5 तासांचा कालावधी आहे. उत्तर नोंदवण्यासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिलेली आहे. प्रत्येक प्रश्न क्रमांकासमोर 4 पर्यायासाठी वर्तुळे दिलेली आहेत. अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक असलेले वर्तुळ तुम्हाला काळे करायचे आहे. त्या ठिकाणी उदाहरण दिलेले आहे, तुम्हाला त्या ठिकाणी कशा पद्धतीने वर्तुळ काळे करायचे आहे ते दाखवण्यात आलेले आहे. 6च्या बरोबर उत्तराचा पर्याय क्रमांक 2 असेल तर तो पुढीलप्रमाणे नोंदवायचा आहे. कोणत्याही प्रकारच्या खाणाखुणा उत्तरपत्रिकेवर करायच्या नाहीत, नाहीतर त्या प्रश्नास 0 गुण दिले जातील. प्रश्नपत्रिकेत 20% प्रश्न असे आहेत की उत्तरांच्या 4 पर्यायांपैकी 2 पर्याय अचूक असतील, मग त्यावेळेस तुम्ही 2 जे पर्याय योग्य असतील ते 2 पर्याय निवडायचे आहे आणि त्यांचे वर्तुळ काळे करायचे आहे. एकदा नोंदवलेले उत्तर पुन्हा बदलता येणार नाही. काळ्या किंवा निळ्या रंगाच्या बॉलपेनाचाच वापर करायचा आहे. पेन्सिलीने नोंदवलेली उत्तरे ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. कच्चे काम करण्यासाठी प्रश्नपत्रिकेत प्रत्येक पानावर खाली व शेवटच्या पानावर मोकळी जागा दिलेली आहे, तेथेच ते काम करायचे आहे. परीक्षेसाठी मर्यादित वेळ दिलेला आहे, त्यामुळे एखाद्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत नसल्यास पुढील प्रश्न सोडवायचा आहे आणि शेवटी वेळ शिल्लक राहिल्यास उरलेल्या प्रश्नांसाठी पुन्हा प्रयत्न करावा.
विभाग 1 वर आधारित मराठी प्रश्नपत्रिका. प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या वाक्यात एकूण किती विरामचिन्हे येतील? 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य पर्याय आहे 3, 6 विरामचिन्हे त्या ठिकाणी येतील. दुसरा प्रश्न, दुराग्रह ठाऊक असल्यामुळे मतभेदाचे अवघड विषय बहुधा आपण शिताफीने टाळतो या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? दुसरा पर्याय बरोबर आहे स्वार्थ. तिसरा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील सामासिक शब्द तत्पुरुष समासाचा नाही? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे यथाकाल. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून व्यवस्थित प्रश्नपत्रिका वाचायची आहे. चौथा प्रश्न, खेळाडू मैदानावर रांगेत बसले या वाक्याचा प्रयोग ओळखा. दुसरा पर्याय बरोबर आहे अकर्मक कर्तरी. प्रश्न क्रमांक 5, पुढील काव्यपंक्तीमधील अलंकार ओळखा. दावीन गर्व विभवे गुण हे पराचे, खड्गाग्र तुल्य विषम व्रत हे भल्याचे. तिसरा पर्याय बरोबर आहे उपमा. प्रश्न क्रमांक 6, पुढीलपैकी कोणता काव्यसंग्रह मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेला नाही? लिहिलेला नाही असे म्हटलेले आहे. चौथा पर्याय बरोबर आहे बाहुल्या. जिप्सी मीरा छोरी हे काव्यसंग्रह मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेले आहेत. बाहुल्या हा काव्यसंग्रह लिहिलेला नाही, म्हणून चौथा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7, टोपण नाव व त्यांचे पूर्ण नाव यातील चुकीची जोडी असणारा पर्याय निवडा. 4 पर्याय दिलेले आहेत. तिसरा पर्याय बरोबर आहे दिवाकर धोंडो वासुदेव गर्दे ही चुकीची जोडी आहे. प्रश्न 8 ते 10 साठी सूचना. खालील कविता काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. पहा, त्या ठिकाणी कविता देण्यात आलेली आहे. आठवा प्रश्न, कवयित्रीचे मन खिन्न का झाले आहे? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे बालपण संपल्यामुळे. पहा, शेवटून दुसरी ओळ आहे बाल्य संपता आज जगाचे रूप सर्व बदलले, म्हणून तिसरा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 9, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द कवितेत आला नाही? पहिला पर्याय बरोबर आहे जलधी. प्रश्न क्रमांक 10, कवितेतील वर्णनानुसार विशेषण व विशेष यातील चुकीची जोडी ओळखा. दुसरा पर्याय बरोबर आहे मुग्ध निरागस. प्रश्न क्रमांक 11 ते 13साठी सूचना देण्यात आलेल्या आहे. पुढील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायांची निवड करा. प्रश्न क्रमांक 11, टिंबटिंब हे एक सुगंधित फूल आहे. चौथा पर्याय बरोबर आहे निशिगंध. बघा, या प्रश्नांशी संबंधित उतारा हा इयत्ता 6वीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील आहे.
प्रश्न क्रमांक 12, हिरव्यागार टिंबटिंब ही फुले हारीने येतात. त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे छडीवर. हिरव्यागार छडीवर ही फुले हारीने येतात. प्रश्न क्रमांक 13, या फुलाला टिंबटिंब असेही म्हणतात. त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे गुलछडी. अशी कच्च्या कामासाठी प्रत्येक प्रश्नपत्रिकेवर जागा देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 14, पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द पर्यायातून निवडा. त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे संकल्प. अडचण, पेच आणि संकट यांचा अर्थ एकच होतो. संकल्प हा वेगळ्या अर्थाचा शब्द आहे. प्रश्न क्रमांक 15, पुढीलपैकी अशुद्ध शब्द निवडा. या ठिकाणी दुसऱ्या पर्यायाचा जो शब्द आहे तो अशुद्ध शब्द आहे. योग्य शब्द आपण या ठिकाणी लिहून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पाहिजे होता प्रदीप्त. प्रश्न क्रमांक 16, अन्यायी माणूस या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द ओळखा. तिसरा पर्याय बरोबर आहे घाशीराम कोतवाल. प्रश्न क्रमांक 17, पुढील अनेक शब्दांबद्दल योग्य शब्द निवडा. समजूत काढून भांडण मिटवण्यासाठी केलेली मध्यस्थी. चौथा पर्याय बरोबर आहे शिष्टाई. प्रश्न क्रमांक 18, पुढीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ चुकीचा आहे? चार म्हणी दिलेल्या आहेत. पहिली म्हण आहे नालासाठी घोडा मेला. त्याचा अर्थ या ठिकाणी लिहिलेला आहे तेच तेच घडत असल्यास काहीच दुःख होत नाही. पहिल्या पर्यायाची म्हण आणि तिचा अर्थ या ठिकाणी चुकीचा आहे, म्हणून त्याचे उत्तर पहिला पर्याय येईल. प्रश्न क्रमांक 19, पुढीलपैकी कोणता शब्द तद्भव नाही? दोन अचूक पर्याय निवडा. पहिला आणि चौथा पर्याय अचूक पर्याय आहे गुढी, मेहनत. प्रश्न क्रमांक 20, संस्कृत शब्दातील अनुस्वाराचा उच्चार कोणत्या वर्णासारखा होतो? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 21, पुढीलपैकी संधी विग्रह व संधी यातील चुकीचा पर्याय निवडा. दुसरा पर्याय चुकीचा आहे. प्रश्न क्रमांक 22, सभोवार गवत फुलांचा ताटवा पसरला होता या वाक्यात आलेल्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे स्थलवाचक. प्रश्न क्रमांक 23, पुढीलपैकी अचूक विरुद्धलिंगी जोडी ओळखा. दोन अचूक पर्याय निवडायचे आहे. तिसरा आणि चौथा पर्याय आहे. तिसरा पर्याय बघा शक्तिमान शक्तिमती आणि चौथा पर्याय आहे तनय तनया. प्रश्न क्रमांक 24, पुढीलपैकी निश्चितपणे एक वचनी नाम कोणते? दोन अचूक पर्याय निवडा. दुसरा आणि तिसरा पर्याय आहे वांगे गाडगे. प्रश्न क्रमांक 25, जादूगाराने लोकांना जादूचे प्रयोग दाखवले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ कोणता? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे कर्म.
विभाग 2 गणित या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका, त्यातील प्रश्न क्रमांक 26 कंसात 2x वर्ग अधिक 5x वजा 8 अधिक 7x वर्ग वजा 9x अधिक 3 वजा 9x वर्ग वजा 4x वजा 6 बरोबर किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 1. प्रश्न क्रमांक 27, x वर्ग वजा 4 छेदात x वर्ग अधिक 3x वजा 10 गुणिले x वर्ग अधिक 2x वजा 15 छेदात x वर्ग वजा x वजा 6 बरोबर किती? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 1. प्रश्न क्रमांक 28, बहुपदी दिलेली आहे, या बहुपदीच्या गुणाकाराची कोटी किती? चौथा पर्याय बरोबर आहे 8. प्रश्न क्रमांक 29, एका अभयारण्यात जेवढे पक्षी आहेत त्यापैकी 1/2 पक्षी आकाशात विहार करत आहेत, 1/3 पक्षी झाडावर बसलेले आहेत, 1/8 पक्षी जमिनीवर दाणे टिपत आहे आणि उरलेले 45 पक्षी तलावात पोहत आहे, तर पक्ष्यांची एकूण संख्या किती? चौथा पर्याय बरोबर आहे 1080. प्रश्न क्रमांक 30, त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 60 सेमी. प्रश्न क्रमांक 31, 1चा घातांक 3 अधिक 2x वर्ग वजा x वजा 2 या बहुपदीला x अधिक 2ने भागल्यास भागाकार व बाकी किती येईल? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे भागाकार x वर्ग वजा 1 बाकी 0. प्रश्न क्रमांक 32, 4 वर्षांपूर्वी अनिल व सुनील यांच्या वयांचे गुणोत्तर 4:5 होते. 4 वर्षानंतर त्याच्या वयाचे गुणोत्तर 6:7 असेल तर अनिलचे आजचे वय किती? दुसरा पर्याय बरोबर आहे 20 वर्षे. प्रश्न क्रमांक 33, 7.1 तास अधिक 8 तास 45 मिनिटे अधिक 5 तास 25 मिनिटे बरोबर किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 21 तास 30 मिनिटे. प्रश्न क्रमांक 34, सोबतच्या आकृतीत PQRS हा समांतरभुज चौकोन आहे. त्याची एक बाजू 60 मीटर आहे, दुसरी बाजू 25 मीटर आहे व SM 7 metre आहे, तर PQRS चे क्षेत्रफळ किती? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 1440 चौरस मीटर. प्रश्न क्रमांक 35, 1.5 मीटर बाजू असणाऱ्या घनाकृती हौदामध्ये किती पाणी मावेल? दोन अचूक पर्याय निवडायचे आहे. पहिला आणि तिसरा पर्याय बरोबर आहे. पहिला पर्याय आहे 3375 लिटर आणि तिसरा पर्याय आहे 3.375 घनमीटर. प्रश्न क्रमांक 36, एका दुकानदाराने दोन वस्तू प्रत्येकी 1200 रुपयास विकल्याने पहिल्या वस्तूवर 20% नफा झाला व दुसऱ्या वस्तूवर 20% तोटा झाला, तर या व्यवहारात त्याला शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती झाला? तिसरा पर्याय बरोबर आहे 4% तोटा.
प्रश्न क्रमांक 37, 225चा वर्ग वजा 1 छेदात 15चा वर्ग अधिक 1 बरोबर किती? पहिला पर्याय बरोबर आहे 224. प्रश्न क्रमांक 38, 4 डेकामी 5 मीटर 60 डेसिमी अधिक 5 डेकामी 8 मीटर 9 डेसिमी अधिक 2 डेकामी 8 मीटर 4 डेसिमी बरोबर किती? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 133 मीटर. प्रश्न क्रमांक 39, एका वर्तुळाचा अर्धपरीघ व व्यास यांच्यातील फरक 4 सेमी असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 38.50 चौरस सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक 40, सर्वात लहान नैसर्गिक संख्या व सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या यांच्यातील फरक हा खालीलपैकी कोणत्या संख्येच्या वर्गमुळा एवढा आहे? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 4. प्रश्न क्रमांक 41, एका वृत्तचिती आकाराच्या सिमेंट टाकीचा व्यास 7 मीटर असून उंची 2 मीटर आहे तर त्या टाकीत किती पाणी मावेल? दोन अचूक पर्याय निवडायचे आहे. दुसरा आणि चौथा पर्याय बरोबर आहे. दुसरा आहे 77 घनमीटर आणि चौथा पर्याय आहे 77,000 लिटर. प्रश्न क्रमांक 42, 65/57च्या गुणाकार व्यस्त संख्येस 76/91च्या गुणाकार व्यस्त संख्येने गुणल्यास आलेल्या गुणाकाराची बेरीज व्यस्त संख्या कोणती? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे ऋण 21/20. प्रश्न क्रमांक 43, त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 1.630854. प्रश्न क्रमांक 44, 161, 371, 301, 637, 553 या सर्व संख्यांना खालील पर्यायांपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जातो? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 7. प्रश्न क्रमांक 45, एका त्रिकोणी भूखंडाच्या बाजू 50 मीटर, 30 मीटर व 40 मीटर याप्रमाणे आहेत तर त्या त्रिकोणी भूखंडाचे क्षेत्रफळ किती? अचूक दोन पर्याय निवडायचे आहेत. दुसरा पर्याय बरोबर आहे 600 चौरस मीटर आणि तिसरा पर्याय बरोबर आहे 6 आर. बघा, आता प्रश्न क्रमांक 45चे दोन पर्याय अचूक असतील, दुसरा आणि तिसरा, तर तुम्ही प्रश्न क्रमांक 45चे दुसरे आणि तिसरे वर्तुळ काळे करायचे आहेत. प्रश्न क्रमांक 46, 3चा घातांक एक्स अधिक 3चा घातांक एक्स अधिक 1 बरोबर 108 तर एक्स बरोबर किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 3. प्रश्न क्रमांक 47, दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी 8463 आहे तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? दुसरा पर्याय बरोबर आहे 93. प्रश्न क्रमांक 48, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 991.
प्रश्न क्रमांक 49, पहिल्या 5 विषम नैसर्गिक संख्यांच्या घनांची सरासरी किती? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 245. प्रश्न क्रमांक 50, त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 135 अंश. प्रश्न क्रमांक 51, वर्तुळाचे क्षेत्रफळ त्याच्या त्रिज्येच्या वर्गाच्या समचलनात बदलते. ज्या वर्तुळाचे क्षेत्रफळ 616 चौरस सेमी असते त्या वर्तुळाची त्रिज्या 14 सेमी असते, तर 42 सेमी त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 5544 चौरस सेमी. प्रश्न क्रमांक 52, 6 एकरेषीय बिंदू परस्परांशी जोडून तयार होणाऱ्या रेषाखंडांची संख्या ही 5 नैकरेषीय बिंदू जोडून तयार होणाऱ्या रेषाखंडांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 5. प्रश्न क्रमांक 53, एका अर्धवर्तुळाकृती बागेची त्रिज्या 420 मीटर आहे. त्या बागेभोवती 5 पदरी तारेच्या कुंपणासाठी 60 रुपये प्रति मीटर दराने तार घेतल्यास तारेचा एकूण खर्च किती? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 6,48,000. प्रश्न क्रमांक 54, सोबतच्या आकृतीत त्रिकोण PQR मध्ये किरण PA आणि किरण QB हे अनुक्रमे कोन P आणि कोन Q चे दुभाजक आहेत. कोन R बरोबर 70 अंश तर कोन PMQ चे माप किती? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 125 अंश. प्रश्न क्रमांक 55, सोबतच्या आकृतीत त्रिकोण PQR मध्ये कोन AQP बरोबर 130 अंश आणि कोन BRP बरोबर 140 अंश. PQ 16 semi, PR 12 semi तर QR किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 20 सेमी. प्रश्न क्रमांक 56, एका दुकानदाराने 2300 रुपये छापील किमतीचा एक पंखा 2001 रुपयास गिराईकास सूट देऊन विकला तर गिराईकास शेकडा सूट किती दिली? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 13%. प्रश्न क्रमांक 57, एका चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे 3x अधिक 10 अंश आणि 4x अधिक 30 अंश आहेत तर त्या कोनांची मापे किती? पहिला पर्याय बरोबर आहे 70 अंश 110 अंश. प्रश्न क्रमांक 58, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 9.6 सेमी. प्रश्न क्रमांक 59, 28 सेमी बाजू असणारा चौरस PQRS दिलेला आहे. बाजू PQ, बाजू QR, बाजू RS, बाजू SP चे अनुक्रमे ABCD हे मध्यबिंदू आहेत तर चौरस ABCD चे क्षेत्रफळ किती? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 392 चौरस सेमी.
प्रश्न क्रमांक 60. 1000 मीटर लांबीच्या आगगाडीचा वेग ताशी 72 किलोमीटर आहे, तर तिला 800 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. पहिला आणि दुसरा पर्याय बरोबर आहे. पहिला पर्याय आहे 90 सेकंद आणि दुसरा पर्याय आहे 1.5 मिनिटे. प्रश्न क्रमांक 61. द सा द शे काही ठराविक दराने एका मुद्दलाची सरळ व्याजाने 5 वर्षांची रास 10,800 रुपये आणि 3 वर्षांची रास 9,680 रुपये होते, तर मुद्दल व व्याजाचा दर किती? चौथा पर्याय बरोबर आहे, मुद्दल 8,000 आणि व्याजाचा दर आहे 7%. प्रश्न क्रमांक 62. फळांच्या किमती शेकडा 20ने वाढवल्यामुळे फळांचा खप शेकडा 10ने कमी झाला, तर फळ विक्रेत्याच्या उत्पन्नात शेकडा वाढ किंवा शेकडा घट किती झाली? दुसरा पर्याय बरोबर आहे, शेकडा 8 वाढ. प्रश्न क्रमांक 63. एका लाकडी शंकूच्या तळाची त्रिज्या 21 सेमी असून उंची 20 सेमी आहे, तर त्याचे घनफळ किती? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 9240 घनसेमी. प्रश्न क्रमांक 64. द सा द शे 12 दराने 10,000 रुपये मुद्दलाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यांच्यातील फरक किती रुपये येईल? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 144 रुपये. प्रश्न क्रमांक 65. द सा द शे 10 दराने 10,000 रुपये मुद्दलाचे 3.5 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 3,975.50.
प्रश्न क्रमांक 66.
म्हशीच्या 400 लिटर दुधात मलईचे प्रमाण 11% आहे. गाईच्या 600 लिटर दुधात मलईचे प्रमाण 8% आहे. सर्व दूध एकत्र केले तर मिश्रणात मलईचे प्रमाण किती टक्के असेल? दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. दुसरा आणि तिसरा पर्याय बरोबर आहे. दुसरा पर्याय आहे 9.2 आणि तिसरा पर्याय आहे 46/5. दोन्ही पर्याय अचूक आहेत. प्रश्न क्रमांक 67. जर ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर 325 आणि ए अधिक बी बरोबर 23 तसेच ए बी बरोबर 102 तर कंसात ए वजा बी बरोबर किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 11. प्रश्न क्रमांक 68. 50 रुपयास एक याप्रमाणे एका दुकानदाराने 100 वस्तू खरेदी केल्या. त्यातील 2 वस्तू खराब झाल्यामुळे फेकून दिल्या. उरलेल्या वस्तू प्रत्येकी 60 रुपयेप्रमाणे विकल्या, तर या व्यवहारात त्याला शेकडा नफा किंवा तोटा किती झाला? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे
17.6% नफा.
प्रश्न क्रमांक 69. एक वस्तू 216 रुपयास विकल्यास जेवढा तोटा होतो त्याच्या अडीचपट नफा ती वस्तू 300 रुपयास विकल्यास होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 240 रुपये.
प्रश्न क्रमांक 70, कृषी विभागाकडून एका शेतकऱ्यास 35% सूट मिळाल्यानंतर एक ठिबक संच 3,25,000 रुपयास मिळाला, तर त्या संचाची छापील किंमत किती? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 5 लाख रुपये. प्रश्न क्रमांक 71, सोबतच्या आकृतीत प्रत्येक वर्तुळाची त्रिज्या 3.5 सेमी आहे, तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 10.5 चौसेमी. प्रश्न क्रमांक 72, 25, 18, 1, 20, 17, 20, 21, 25 या सर्व प्राप्तांकांचे मध्यमान 21 आहे, तर एक्सची किंमत किती? चौथा पर्याय बरोबर आहे 22. प्रश्न क्रमांक 73, 49 एक्स वर्ग अधिक 1/49 एक्स वर्ग ही राशी पूर्ण वर्ग होण्यासाठी कोणते पद मिळवावे? दोन अचूक पर्याय निवडायचे आहे. पहिला आणि तिसरा पर्याय बरोबर आहे. पहिला पर्याय आहे ऋण 2 आणि तिसरा पर्याय आहे 2. हे दोन अचूक पर्याय आहेत. प्रश्न क्रमांक 74 व 75 साठी सूचना. एका शेतकऱ्याने आपल्या बागेत लावलेल्या फळझाडांचा वृत्तालेख सोबत दिलेला आहे, त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. त्यावर आधारित प्रश्न क्रमांक 74, शेतकऱ्याने लावलेल्या एकूण फळझाडांची संख्या किती? पहिला पर्याय बरोबर आहे 1120. प्रश्न क्रमांक 75, ज्या फळामध्ये एकापेक्षा जास्त बिया आहेत अशा फळझाडांची एकूण संख्या किती? दुसरा पर्याय बरोबर आहे 504. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. जर तुम्हाला 8वीच्या वर्गाच्या इतर वर्षांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि 2022, 2023, 2024 या वर्षांच्या देखील शिष्यवृत्ती प्रश्नपत्रिका अभ्यासा.